बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस. दोन दिवस व्हिडिओ होऊ शकला नाही कारण मी दिल्लीला होतो. मी वकिलीच्या पेशात असल्यामुळे मला कधी कधी जावं लागतंय दिल्लीला, त्याच्यामुळे मध्ये गॅप होते, त्याबद्दल मी सर्वांना क्षमा मागतो. बंधूंनो, दिल्लीला गेलो असताना तिथे अनेक लोकांशी चर्चा झाल्या आणि तिथे कळलं की तिथे यावेळेस काँग्रेसने फार मोठ्या पद्धतीची मोठ्या प्रमाणात बाजी मारण्याची शक्यता आहे. याकरता त्याच्यात दोन महत्त्वाच्या बाबी आहेत की अरविंद केजरीवाल आणि बीजेपी हे दोन्ही एकाच नाण्याचे बाजू असल्याचं लोकांच्या लक्षात आलेलं आहे, नंबर वन. नंबर टू, या दोघांची ती मॅच आहे आणि त्याच्यामध्ये काँग्रेसचा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. नुकसान महत्वाचं म्हणजे एकतर बी एस पीचे सर्व वोट होते ते सर्वच्या सर्व आम आदमी पार्टीला मागच्या वेळेस मिळालेले होते आणि मुस्लिम वोट आम आदमी पार्टीने मोठ्या प्रमाणात घेतले. पण यावेळेस दोन्हीकडचा जो हे मुस्लिम आणि दलित वोट आणि ट्राईबचे वोट हे बहुधा सर्वच्या सर्व काँग्रेसला मिळण्याची शक्यता आहे. आणि ज्या पद्धतीने राहुल गांधी आणि सर्व सर्व टीम मोठ्या प्रमाणामध्ये काम करते त्याच्यामुळे निश्चितच त्याचा इफेक्ट यावेळेस बीजेपी काँग्रेसला होईल. आणि अजूनपर्यंत आता सध्या बीजेपी आणि आम आदमी पार्टीमध्ये घमासान सुरूच आहे आणि आता पुन्हा ईडीना ईडीने पुन्हा त्यांना नोटीस देऊन पुन्हा पकडण्याची, पुन्हा आतमध्ये जेलमध्ये टाकण्याचा प्रस्ताव अजून सुरूच आहे. अशा ठिकाणी काय होईल हे काही सांगणं नाही. एक दुसरी अत्यंत महाराष्ट्रातली मोठी बातमी म्हणजे सैफ अली खानला चाकूने जो हल्ला केला त्याच्यातले त्याची पिन सुई जी आहे ती आर एस एसच्या हेडक्वार्टरकडे गेलेली आहे, आर एस एस कडे गेलेली आहे. अनेक आज व्हिडिओ त्याच्यामध्ये साह्य हे झालेले आहेत. हे जर असेल तर ते अत्यंत दुःखाची बाब आहे. असं जर काही असेल आणि त्याच्यामध्ये अजून पोलीस इन्व्हेस्टिगेशन झालेलं नाही, परंतु तो सीसीटीव्हीच्या जे फुटेजेस आले त्याच्यावरनं त्याची ओळख पटणं फार इझी होतं आणि त्याच्यामुळे इमिजिएटली आता अनेक ठिकाणी कॉम्प्युटरमध्ये सर्वच्या सर्व फेस टाकला की सर्वांचा फोटो ताबडतोब त्याचे डिटेल्स येतात. अशासारखं आज ते मोठं प्रकरण ते जर झालं तर निश्चितच एक मुसलमान लोकांना मोठा एक धक्का बसेल. आणि उद्या जर काही त्याच्यापेक्षा जर इतर रक्तरंजित क्रांती झाल्या किंवा काही जर झाल्या, कारण कोण किती सहन करणार, शेवटी कुठे ना कुठे कुठे ना कुठे तो ब्लास्ट होतो आणि ते जर झालं तर निश्चितच त्याला मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या समाजामध्ये एक मोठी दुफळी निर्माण होण्याची शक्यता आहे आणि त्याची सर्वच्या सर्व जबाबदारी ही सर्व संघावरती जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे की भागवतांचा आता जे विधान होतं त्याच्यात किती वादग्रस्त, काय बोलावं की आपली पंधरा ऑगस्टला आपली स्वातंत्र्य सत्तेचाळीसला स्वातंत्र्यच मिळालेलं नाही. आपलं खरं स्वातंत्र्य ज्या दिवशी बाबरी मस्जिद पडली त्या दिवसापासून आणि जो निकाल लागला या बाजूनी त्या बाजूनी, म्हणजे काहीतरी बोलायचं म्हणून लोकांना, त्याच्यामुळे निरंतरपणे ते स्वतःच्याच पायावरती कुऱ्हाड मारून घेताना दिसत आहेत. अशा पद्धतीचं एक पुन्हा राहुल गांधीचं एक ट्विट होतं की आमची लढाई असत्याच्या विरोधात आहे आणि स्टेट विरुद्ध आहे. स्टेटच्या डेफिनेशन मध्ये तिथले लोक, तिथे यंत्रणा आणि त्याच्या विरोधात आहे. त्याचा अर्थ बीजेपीने वेगळा लावून पुन्हा अजून राहुल गांधींनी घेरण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु त्याच्यामध्ये फारसं त्यांना यश येणार नाही असं काही दिसतंय. आणि पुन्हा बीजे काँग्रेसने मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं स्पष्टीकरण केलं की निश्चितच आमची जे जे तिथल्या यो हे आहेत यंत्रणा आहेत, ते मग इलेक्शन कमिशन असो की काय असो, त्यांच्या विरोधातली आमची लढाई राहणारच आहे. एक पुन्हा एक अमेरिकेमधली आग काही मात्र विझत नसताना दिसत आहे. सातत्यानं एक ध्रुव राठीचा एक व्हिडिओ आलेला अत्यंत महत्वाचा होता. ते पाहताना असं वाटलं की अमेरिकेने आतापर्यंत इस्रायलला वाटेल तसे शस्त्र देऊन गाझाचं पूर्ण राख रांगोळी केले, हजारो लोक मारल्या गेले, तिथे घराच्या घरं नष्ट झाले. त्यावेळेस मात्र त्यांना लाज वाटली नाही. आणि आता ज्यावेळेस स्वतःचे पूर्ण प्रॉपर्ट्या जळल्या आणि राख रांगोळी झाली त्यावेळेस तुम्हाला वाटतं रडायला येते. बिलकुल ह्या नेचरच बदना घेत असतो. बुद्ध नेहमी म्हणतात की अशा ज्या घटना जे लोक लोकांच्या घरं जातात कधी ना कधी उलटून त्यांच्याच वर येते. आज नॅचरल कॅलॅमिटीनी पूर्ण संपूर्ण अमेरिका हादरून गेलेली आहे, अनेक लोक मृत्युमुखी पडलेले आहे. पण ज्यावेळेस तुम्ही लोकांच्या घरं ज्यावेळेस उजळता त्यावेळेसही तुम्हाला विचार करायला पाहिजे की त्याचं दुःख किती, ज्या लोकांनी त्याचा इस्रायलने अनेक गाझातल्या लोकांना मारलं त्यावेळेस अमेरिकेतल्या काही लोकांनी सांगितलं की ते बरं झालं म्हणून, परंतु आज त्यांचे घरं जळले त्यावेळेस ज्या प्रति ज्या पद्धतीने ते रडताना पाहिलं ते बिलकुल असं वाटायला लागलं की टीट फॉर टॅट. जसं तुम्ही विचार करा लोकांचा तशाच पद्धतीने तुमचे सुद्धा तसेच हाल होतील, अशा पद्धतीचं एक हे होतं. एक पुन्हा नाथन अँडरसनचा जो आता जो मोठा अहवाल आलेला होता अडाणी अडाणीच्या बाबतीत, त्यांनी आता रिझाईन केल्यामुळे ते पूर्णच्या पूर्ण क्लोजअप केला आपली इंडस्ट्री, त्याच्यामुळे बीजेपी आणि अडाणीला फार मोठा दिलासा मिळण्याचं दाखवत आहेत. परंतु ते जर तुम्ही केअरफुली पाहिलं तर तिथे अकरा महत्वाचे लोक काम करत होते आणि ते स्वतंत्रपणे काम करतील. म्हणजे आता एक जरी अँडरसनचा गेलं पण आता अनेक लोक त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात काम करताना दिसेल. चला बघूया आपण दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. आज दिनांक अठरा शनिवार. एक कोटी कर्मचाऱ्यांना वेतनवाढ, तुम्हाला माहिती आहे की दिल्लीमध्ये जास्तीत जास्त लोक तिथे रिटायर्ड लोक आहेत आणि कर्मचारी आहेत, त्याच्यामुळे त्यांना कुठेतरी आकर्षित करण्यासाठी एक मोठ्या प्रमाणामध्ये एक आयोगाचं हे केलेलं आहे आणि केंद्र सरकारने ती मान्यता दिल्याचं दिसतंय. त्याच्यामुळे निश्चितच अनेक लोकांना त्यांना असं वाटतंय की लोक आपल्याकडे अट्रॅक्ट होतील बीजेपीना. बीडमध्ये दोन भावाची जमावाकडून हत्या झाल्याची पुन्हा एक बातमी आहे. आत्ताच मध्ये देशमुखांची एक संतोष देशमुखांची सरपंचाची तिथे हत्या झाली आणि लगेच आता आताच या एक पंधरा वीस दिवसाच्या नंतर पुन्हा दुसरं, त्याच्यामुळे निश्चितच तिथे लॉ अँड ऑर्डर पूर्णपणे संपल्याचं दिसतंय आहे. आज त्याच्याच खाली दीक्षाभूमीवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ऑडिटोरियम बंद, संविधान फाउंडेशन तर्फे मुख्यमंत्र्यांना निवेदन करण्यात आलेले आहे. समितीच्या स्थापनेची मागणी. आज तुम्हाला माहिती आहे की तिथे जे ऑडिटोरियम आहे दीक्षाभूमीच्या मागचं ते समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत येते, त्यांनीच ते बांधून दिलं आणि ते सुरळीत सुरू होतं, परंतु माहिती नाही तिथली काही जी यंत्रणा होती ती काही बरोबर काम करत नाही, त्याच्यात मेंटेनन्सचंही काम बरंचसं राहिलेलं होतं, त्याच्यामुळे आता ते पुन्हा आता बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे आता पुन्हा आज चीफ मिनिस्टरला मोठं एक निवेदन करण्यात आलेलं आहे. आज त्याच्या शेजारची बातमी आहे, पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांना चौदा वर्ष तर पत्नी बुशरा बीबींना सात वर्षाची शिक्षा ठोठावलेली आहे. तिथे इस्लामाबाद ची बातमी आहे, पाकिस्तानचे माजी पंतप्रधान त्याची बातमी. आज पुन्हा महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री यांना कायदेशीर नोटिसा देण्यात आलेले. एक एक प्रकरण होतं दोन हजार सोळाचं आणि त्याच्यातल्या काही उल्लंघन झाले, त्याच्या बाबतीतल्या आता नोटिसेस ह्या बुद्धी म्हणजे हेतू पुरस्पर काहीतरी करण्यात येऊन राहिलेले. महाराष्ट्रातल्या पार्किंगच्या समस्येवर जपानी तोडगा. एक सर्व लोकांना ज्यावेळेस आता गाड्या घेणार आपण त्याच वेळेस एक तुमचं रजिस्ट्रेशन करून घेतील आणि जिथे जिथे तुम्ही जाल त्याच्यात तुमच्या त्या बारकोडने तुम्हाला कुठे ना कुठे त्या जागेसाठी आरक्षण राहण्याची संभावना आहे. आता ते किती खरं होते आणि काय तर ते माहिती नाही. पान चार वरती बघूया, जलसंपदा विभागातील विभागात पदोन्नती प्राप्त अधीक्षक अभियंता यांचा सत्कार नागपूर इथे झालेले आणि त्याची बातमी आम्ही राजेश सोनवणे, प्रवीण झेड असे अनेक लोक कार्यक्रमात उपस्थित होते. आणि जलसंपदा अधीक्षक अभियंता याच्यासाठी त्यांचे जे नावं प्रमोट झालेले ते निश्चितच आम्ही सुद्धा त्याला कॉंग्रॅच्युलेशन देतो. भारत बौद्धमय करण्यासाठी झटू अशोक सरस्वती बौद्ध यांची गर्जना काजल इथे बुद्ध विहार समितीच्या वतीनं तिथे ते बोलत होते. महत्वाचे बाबू बाबू हरदास एलन यांचं अभिवादन. डॉक्टर मधुकरराव वासनिक यांच्या नव्वदाव्या जयंतीनिमित्त वार्षिक महोत्सव. बावीस को चलो दीक्षाभूमी, बावीस प्रतिज्ञा दिवस आज अत्यंत महत्वाचा आहे. आज त्याच्यात खाली खूप काही आणखी या कविता संग्रहाचे आज प्रकाशन आहे. वाशिमची बातमी आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचार साहित्य संमेलन नागपूर इथे झालेले, त्याची एक बातमी आम्ही दिलेली आहे. वीस फेब्रुवारी पर्यंत तेवीसवा पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव पुन्हा सुरू होते आहे, त्याच्या त्याची एक बातमी आम्ही घेतलेली आहे. ग्रामायण उद्यम प्रदर प्रदर्शनाचे थाटात उद्घाटन, एक नागपूरचीच बातमी आहे. नोकरी मागण्यापेक्षा उद्योगाकडून मालक बना, नागरिकांनी मोठ्या संख्येने प्रदर्शन बघण्याचे आवाहन केलेले आहे. निश्चितच बेरोजगारांनी त्याच्याकडे यावं, बघावं. लोकांच्या डोक्यात हे असतात, शक्य आहे की एखादी गोष्ट एखाद्याला क्लिक होऊ शकेल आणि त्याच्यामुळे त्याच्या जीवनात मोठा परिवर्तन होण्याची शक्यता आहे. पान दोन वरती आजचं टायटल आहे जातीभेद ही समाजातला कर समाजाची कर्करोग आहे. अत्यंत बरोबर आहे. मध्यावर्ती मध्यवर्गीयांनी ची सुविधा स्थिती, दुविधा स्थिती, आज मध्यमवर्गीय जे लोक आहेत ते कोणत्या कोणत्या याच्यामध्ये आहेत आणि त्याच्यावरती असणारा हा अग्रलेख अत्यंत महत्वाचा आहे. आज तसंच संविधानाचा जागर, मनुवादी विचारधारणेचा निषेध, मनुवादी आणि ब्राह्मणवादी याच्यावरती मधुकर बोरीकर यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे, वाचनीय आहे. राज्याची ढासळणारी कायदा व सुव्यवस्था आणि जनतेची भीतीयुक्त अवस्था या दोन्ही याच्यावरती लिहिणारे रतन तायडे फार मोठ्या याच्याने धाडसाने लिहित असतात, वाचनीय आहे. राज्यात वाल्मिक कराड सारखे हजारो गुन्हेगार असू शकतात. ज्या पद्धतीने धुळेला जो प्रॉब्लेम झाला आणि वाल्मिक कराडला जे केलेले तशासारखे अनेक लोक असू शकतात. अशा पद्धतीची रुपेश लांजेवार यांची यांची बातमी. संक्रांत कोणती खरी याच्यावरती आमचे ज्ञानेश्वर दुर्गादास रक्षक लिहितात की संक्रांतीच्या वेळेस मौज मजा असतो, परंतु अशी म्हण आहे की याच्यावरती संक्रांत आली म्हणजे हा आता डुबला, म्हणजे कोणती खरी याच्यावरती प्रश्नचिन्ह असणारा हा लेख. आज पान तीन वरती बघूया. आजचं टायटल आहे सत्य आणि न्यायासाठी आपण नेहमी लढायला हवे. आज याच्यावरती एक एक लेख आहे किशोर कासारे यांचा, धम्म प्रवाहातील दीपस्तंभ धम्मचारी बोधिसेन याच्यावरती आज सुंदरपणे किशोर कासारे यांचा लेख. फुलाप्रमाणे आईवडिलांना मरेपर्यंत जपा, अत्यंत भावनिक भावनिक आजचा हा लेख अविनाश टिपले यांचा निश्चितच वाचनीय आहे. स्त्रियांच्या उन्नतीत युगश्री सावित्रीबाई फुले यांचे योगदान, आज ज्या काही स्त्रिया दिसत आहेत त्याच्या मागे दुसरं तिसरं कोणी नसून त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आहेत. याच्यावरती हा अत्यंत सुंदरसा लेख बीजी खोब्रागडे यांचा. सांग पोचा जय भीम बोलणार काय, एक तुम्हाला फार जुनी एक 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 घटना राहिलेली होती आणि पोचीराम कांबळे याला दोन हजार लोकांनी त्याच्यात मारलं आणि याचवरती की आता काय जय भीम म्हणशील का तू, याच्यासाठी शेवटी तो मेला. आज त्याच परिस्थितीला आठवण करून हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. यश भोलेराव यांचा हा लेख. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.